विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. जर तुम्हाला गणिताची मनामध्ये भीती असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल गणितामध्ये मला कमी मार्क्स मिळतात तर का मिळतात आणि कसे जास्तीत जास्त गुण मिळवायचे यावरतीसाठी हा सविस्तर व्हिडिओ घेऊन आलेली आहे. हा व्हिडिओ नक्की पहा शेवटपर्यंत. कधीही याच्यानंतर तुम्हाला दुसरा व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता लागणार नाही आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका. जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक आणि कमेंट्स मात्र जरूर करा. चला तर आपण प्रत्यक्षाला सुरुवात करूया आणि जास्तीत जास्त गुण कसे मिळवता येतील आणि गणिताची एक काही एक ट्रिक्स मी सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चला तर प्रत्यक्ष सुरुवात करूयात आणि संपूर्ण प्रश्नपत्रिका समजून घेऊयात. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत फर्स्ट सेमिस्टर एक्झाम दोन हजार पंचवीस, इयत्ता नववी, वेळ आहे दोन तास आणि गुण आहेत चाळीस. तर ही प्रश्नपत्रिका आपण पाहणार आहोत. यामध्ये आपण पाहणार आहोत क्वेश्चन नंबर वन. यामध्ये ऑब्जेक्टिव्ह असतात. Choose the correct alternative answer for the given below. चार गुणांसाठी आहेत. चारही ऑप्शन कंपल्सरी आहेत, कारण तुम्हाला इथं ऑप्शन दिलेले नाही आहे, चारही सोडवायचे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, मी मागील एका व्हिडिओमध्ये इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा सांगितलं की चार गुण कसे मिळवायचे हे अतिशय महत्त्वाचे आहे. तर आपण एक गणिताची मी ट्रिक सांगते तुम्हाला. सर्वात मोठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका. जर हा व्हिडिओ तुम्ही आज पाहिलात तर तुम्हाला वार्षिक परीक्षेमध्ये सुद्धा आणि येणाऱ्या आगामी परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला फार मोठा फायदा होणार आहे या व्हिडिओचा. पहा, यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, हे आहे गणित भाग एक आणि हे आहे गणित भाग दोन, बरोबर. हे आहे टोटल, हे आहे इंटरनल. इंटरनलचे गुण तुम्हाला किती असतात तर वीस, बरोबर आहे. याचे किती असतात चाळीस, याचे चाळीस, मिळून किती होतात शंभर. पहा, हे गणित ज्यांना समजणार आहे ना त्यांना हंड्रेड पर्सेंट परीक्षेमध्ये, वार्षिक परीक्षेमध्ये किंवा दहावीचे विद्यार्थी असेल तर बोर्डमध्ये, परंतु नववीच्या विद्यार्थ्यांसाठी मी समजवते, बोर्डमध्ये तुम्हाला हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड गुणही पाडू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना मनामध्ये गणिताची फार फार भीती आहे की माझा गणित विषयामध्ये काय होईल, मी नापास होईल का किंवा मला मार्क्स कमी पडतील का, त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, फार उपयुक्त होणार आहे आणि हंड्रेड पर्सेंट तुम्ही गणितामध्ये चांगले गुण मिळवू शकता. पहा, सर्वप्रथम तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या इंडेक्समध्ये म्हणजे या अनुक्रमणिकेमध्ये धड्यांची नावे किती आहेत ते पहा. टोटल धडे असतील दहा फॉर एक्झाम्पल. तर तुम्ही या काय करा, या धड्यांचं डिवायडेशन करा. सर्वात आधी पहा, इंटर्नचे वीस गुण जे असतात त्या वीस गुणांपैकी तुम्हाला पंधरा गुण शाळेमधून नक्की दिले जातात. का दिले जातात आणि तुम्ही कसं वागलं पाहिजे हे फार महत्त्वाचं आहे. कंपल्सरी देण्यात देत नसतात, परंतु यामध्ये तुमचा स्वाध्याय असेल, तुमच्या रेग्युलर वर्षभरांच्या वह्या असतील, मॅथमॅटिक्सचं प्रात्यक्षिक बुक असेल किंवा गणिताची बहुपर्यायी टेस्ट म्हणजे मल्टिपल चॉईस एक्झाम असेल, ती एक्झाम देणं गरजेचं आहे किंवा वर्षभराच्या आपल्या वह्या सगळं पूर्ण असणं गरजेचं आहे. तुम्हाला पंधरा मार्क्स नक्की मिळणार आहेत. इंटरनलमध्ये तुम्ही निश्चिंत राहा. आता राहिला प्रश्न हा चाळीस मार्काचा गणित भाग एकमध्ये. समजा गणित भाग एकमध्ये दहा धडे आहेत आणि गणित भाग दोनमध्ये दहा धडे आहेत. आपण समजा घेतलेले, मी इंडेक्स पाहिलेलं नाही आहे, मी पूर्ण धड्यांची नावंसुद्धा सांगत नाही आहे. टोटली फक्त आपण ॲव्हरेजमध्ये दहा घेऊया. दहापैकी तुम्हाला चाळीस गुण मिळवायचे आहेत सगळ्या धड्यामधून. तर तुमचा हा जो पहिला प्रश्न आहे आत्ताच आपण पाहिलं, हा प्रश्न जो असतो तो ऑब्जेक्टिव्ह असतो चार गुणांसाठी. तर प्रत्येक धड्याच्या प्रॉब्लेम सेटमधील पहा, मी लिहून पण देते, तुम्ही पाहू शकता, स्क्रीनशॉट घेऊ शकता याचा. प्रॉब्लेम सेटमध्ये खाली जे दिलेले प्रश्न असतात त्या प्रश्नामधील ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला येतात. हे कन्फर्म झालं. याच्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम सेटमधील ऑब्जेक्टिव्ह येतात. तर पहा, हे चार गुण झाले, हे चार गुण झाले म्हणजेच काय, गणित भाग एकमध्ये चार गुण तुम्ही इझिली मिळवणार आहात. कशामधून? प्रॉब्लेम सेटमधून. हे तुम्हाला नक्की माहिती आहे की प्रॉब्लेम सेटमधीलच येणार आहेत. हे चार गुण तुमचे फिक्स झाले. त्यानंतर राहिला two A, question number two A आणि क्वेश्चन नंबर थ्री ए. इथंसुद्धा same two A plus three A, या दोन्हीमध्ये हे असतात चार मार्क आणि हा असतो तीन मार्कसाठी प्रश्न. पहा, मग तुमचे गुण किती झाले? आता हे चार तर तुम्हाला मिळाले आहेत. ॲक्टिव्हिटीचे गुण तुमच्या हाती आहेत की नाही तुम्हाला माहीत आहे. एस एस सी बोर्ड परीक्षेमध्ये किंवा इयत्ता नववीचे क्वेश्चन पेपर आज आपण पाहतोय, नववीच्या क्वेश्चन पेपरमध्ये प्रश्न दुसरा एमध्ये ॲक्टिव्हिटी येणार आहेत. काय येणार आहेत? ॲक्टिव्हिटी. इकडे पण ॲक्टिव्हिटी. गणित भाग एकमध्ये पण सेम पॅटर्न आहे, गणित भाग दोनमध्ये सुद्धा प्रश्नपत्रिकेचा सेम पॅटर्न आहे. ॲक्टिव्हिटी येणारच आहेत. ॲक्टिव्हिटी म्हणजे काय? फिलिंग the blanks. जसं की गणित सोडवता सोडवता मध्ये मध्ये बॉक्स असतात, याला आपण काय बोलतो? ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन्स, बरोबर? ॲक्टिव्हिटी बेस बेस्ड क्वेश्चन्स म्हणजेच ॲक्टिव्हिटी. तर हे जे असतात हे चार गुणांसाठी असतात. जर तुम्ही सगळ्या ॲक्टिव्हिटी केल्या तर तुम्हाला चार मार्क्स हमखास मिळणार आहेत. आणि ह्या मोठ्या ॲक्टिव्हिटी असतात त्यामध्ये सहा बॉक्स असतात. सहा बॉक्स तुम्हाला प्रत्येक बॉक्स हाफ मार्क्ससाठी असतो, हा हाफ, हा हाफ असे. तर तुम्हाला इथे तीन गुण मिळाले जातात. असे मिळून तुमचे किती गुण झाले? सात गुण झाले. किती झाले? हे चार आणि हे सात झाले. पार्ट टूचं झा पार्ट वनचा आपण विचार केला, आता पार्ट टूचा पण सेम तसाच करूया. चार अधिक सात एवढे तर गुण तुम्हाला फिक्स मिळणार आहेत की नाहीत? किती झाले मग मला सांगा? हे पंधरा आणि हे चार आणि सात किती झाले? अकरा. हे किती झाले? अकरा. मग सांगा मला, अकरा आणि अकरा हे किती झाले? पंधरा. किती झाले? Thirty seven. Thirty seven गुण तुम्हाला इझिली मिळतात without any tension, without any study. Without any study म्हणजे थोडक्यात अभ्यास करून तुम्ही थर्टी सेवन मार्क्स म्हणजे गणितामध्ये हंड्रेड पर्सेंट पास आहात तुम्ही. ओके, अतिशय सोपं आहे गणितामध्ये पास होणं. आता दुसरी बाजू ऑर. आता ही झाली एक ट्रिक्स, ही सर्वात मोठी ट्रिक्स आहे. आता दुसरी ट्रिक्स पाहूया आपण. काय ट्रिक्स आहे पहा, काय ट्रिक्स आहे पहा. गणित भाग एक म्हणजेच आपण इथं maths वन लिहूया, maths टू लिहूया, पहा, यामध्ये तुम्ही काय करा, चार गुण आता तुम्हाला चार गुण तुम्हाला कशाचे कळले आहेत, चार गुण तुम्हाला ऑब्जेक्टिव्हचे मिळालेले आहेत, बरोबर. ॲक्टिव्हिटी क्वेश्चन नंबर टू एमध्ये ॲक्टिव्हिटीचे तुम्हाला चार गुण मिळणार आहेत आणि थ्री एमधील ॲक्टिव्हिटीचे तीन गुण मिळणार आहेत. इथंसुद्धा ॲक्टिव्हिटी जो आहे प्रश्न क्रमांक दोन ए त्यामधील चार गुण आणि प्रश्न क्रमांक तिसऱ्यामधील तीन गुण. इथं तुम्हाला काही ॲक्टिव्हिटीचं टेन्शन घ्यायचं नाही, ॲक्टिव्हिटी ऑलरेडी सोडवली असते, फक्त तुम्हाला त्याचं कॅल्क्युलेशन करायचं आहे आणि त्या त्या बॉक्समध्ये तिथे संख्या ठेवायची. मनाने तुम्हाला काहीच करायचं नाही, वरची स्टेप पहा आणि खाली उतरल्या असं आहे. आता याच्यामध्ये अजून ॲड करायचे आहेत, कसे होणार सांगा. या गणित भाग एकमधील असे दोन धडे निवडा, या गणित भाग दोनमधील असे दोन धडे निवडा की ज्याचं वेटेज बारा ते दहा आहे किंवा दहा आहे, दहा ते बारा आहे, बरोबर. या वेटेजमध्ये तुम्हाला दोनच धडे कंपल्सरी कंप्लीट करण्याचे आहेत. All all questions all questions are completed और कंप्लीट करा, पूर्ण कंप्लीट करा, पूर्ण हंड्रेड पर्सेंट द्या. तुम्हाला जो धडा आवडेल तो, मी म्हणणार नाही की हाच लेसन म्हणून, तुम्हाला जो योग्य वाटेल, तुम्हाला जो सगळ्यात सोपा वाटतो वर्षभरात, ते दोन धडे करा. ते दोन धडे दहा दहाचं वेटेज आहे, तर तुम्हाला तिथे मिनिमम आठ मार्क तर पडू शकतात, आठ आठ आरामात पडू शकतात. ह्यांची टोटल करा किती होते मला सांगा. आठ मार्क आरामात, फक्त दोन धडे, सगळे धडे करूच नका. ज्यांना गणित कठीण जातोय त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा उपाय आहे. किती झाले हे मला सांगा. चार आणि चार आठ, आठ आणि आठ सोळा, सोळा आणि तीन किती झाले, सतरा, अठरा, एकोणीस. ओके, इथंसुद्धा टोटल आली एकोणीस. आता एकोणीस आणि एकोणीस किती झाले, अडतीस. अडतीस आणि इंटरनल हे झाले आपले पेपरचे. अडतीस आणि इंटरनलचे किती आहेत, पंधरा, मिळून किती झाले मला तुम्ही सांगा, त्रेपन्न टोटल होते. किती होते, त्रेपन्न. पहा, फक्त तुम्ही दोन धड्यांचा चांगला अभ्यास केला आहे, गाळलेल्या जागा फक्त तुम्ही कशाच्या बघितल्या आहेत, प्रॉब्लेम सेटच्या खाली पाहिल्या आहेत. ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन, तुम्ही हा जो प्रश्न आहे ना पहिला, दुसरा ए आणि तिसरा ए, नीट पहा, प्रश्नपत्रिकेमध्ये पण मी तुम्हाला दाखवणार आहे. हे दोन प्रश्न जर केले तर तुम्हाला इथे सात गुण मिळतात. पहिल्या प्रश्नाचे चार गुण तुम्ही मिळवायचेच आहेत सगळ्या धड्यांच्या प्रॉब्लेम सेट करून. हे तुमचे फिक्स आहेत अकरा मार्क. आता या आठ गुणांसाठी तुम्हाला दोन दोन धडे करायचे आहेत तर तुम्हाला त्रेपन्न गुण मिळतात. आणि हे दोन धडे तुम्ही नाही केलेत तर तुम्हाला थर्टी सेवन गुण मिळणार आहेत. आहे की नाही कमाल, एक तर थर्टी सेवन किंवा फिफ्टी थ्री. आणि अजून ज्याला चांगला स्टडी करायचा त्याच्यामध्ये फक्त धड्यांची संख्या वाढवा, इथे मार्क्स ॲटोमॅटिक वाढणार आहेत. किती सोपी ट्रिक्स आहे सांगा, यासारखा गणित विषय सोपा विषय नाही आहे. चला तर मग प्रत्यक्षाला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. क्वेश्चन नंबर वन पाहिला आपण, क्वेश्चन नंबर वन बी पाहतोय. ऑब्जेक्टिव्ह उत्तरच दिलेले आहे, त्यामुळे मी आता एक्सप्लेनेशन देत नाही आहे कारण खूप सारं बोलून झालेलं आहे. यावरती एक सविस्तर मोठा लाँग व्हिडिओ घेऊन येईल, त्यामध्ये सर्व प्रश्न सोडवलेले आहेत, मी तुम्हाला दाखवेल. परंतु याचा जास्तीत जास्त सराव करा, प्रॅक्टिस करा. आणि अशाच प्रकारे मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका ऑलरेडी आपल्या चॅनलवरती प्लेलिस्टमध्ये आहेत, त्या सर्च करा, त्या पहा, म्हणजे तुम्हाला अधिकाधिक फायदा होईल. अशा प्रकारे जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला येणाऱ्या आगामी परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण नक्कीच मिळणार आहेत. हे पहा, किती सोपा प्रश्न आहे हा. क्वेश्चन नंबर थ्री पण आहे ॲक्टिव्हिटी बेस. हां, हा मी बोलत होते तुम्हाला क्वेश्चन नंबर टू ए आणि क्वेश्चन नंबर थ्री, या थ्रीमध्ये सुद्धा आठ गुणांसाठी ॲक्टिव्हिटी आहेत. पहा, आठ गुणांसाठी मी तुम्हाला तीन म्हणजे दहावीचा पॅटर्न मी समजून सांगितला तीन गुणांसाठी, परंतु इथं आठ आहेत. एनी टू म्हणजे किती, चार, चार आणि चार, दोन ॲक्टिव्हिटी बेस क्वेश्चन आहे. तुम्ही आठ मार्क इथे आरामात पाडू शकता फक्त प्रश्न क्रमांक तीनमध्ये. सगळ्या धड्यांच्या खालील जर ॲक्टिव्हिटी तुम्ही सोडवल्या, हे सहा सहा बॉक्स सोडवले तर तुम्हाला किती गुण मिळणार आहेत, आठ आठ गुण मिळणार आहेत. कळलं तुम्हाला? एवढं सोपं तुम्हाला गणित आहे गणिताचं. खरं तर गणित विषयात मुलं फेल होऊच कसे शकतात हाच माझा मोठा प्रश्न आहे. गणितामध्ये कोणीच फेल होऊ शकत नाही, इतकं सोपं गणित आहे. हे पहा ॲक्टिव्हिटी किती सोपी आहे. या गणितामध्ये फक्त तुम्हाला या व्हॅल्यू काढल्या आहेत आणि त्यांचा भागाकार केलेला आहे, रिमाइंडर आलेलं आहे, झालं गणित तुमचं. इथे पहा, दहावी बोर्डसुद्धा याच पद्धतीने अतिशय सोपं आहे. मेहनत करा मुलांनो, काही कठीण नाही आहे. कशाच्या मागे धावू नका, तुम्ही एका एका टॉपिककडे लक्ष द्या. वर्षभर जे झाले त्याची रिव्हिजन करा. अतिशय सोपं आहे गणित. गणिताच्या मनातील भीती निघून जाईल तुमच्या. तुम्ही गणित पाहू शकताय, काही मनामध्ये भीती ठेवू नका. अतिशय सर्वात सोपा विषय गणितच आहे. मोठ्या क्वेश्चनचा जरी तुम्हाला बाऊ वाटत असेल, मोठे क्वेश्चन हे फार मोठे नसतात, त्यांचे फोड करायचे असते तुकड्या तुकड्यामध्ये. आणि जरी काही चुकलं, स्टेप चुकल्यास दोन तीन, तरी सगळे मार्क कट होत नाहीत. प्रत्येक स्टेप वाईज गणिताला मार्क असतात. उदाहरणार्थ ही स्टेप आहे, या स्टेपला तुम्हाला अर्धा मार्क्स मिळणार आहे, या स्टेपला अर्धा मार्क्स मिळणार आहे. ही स्टेप तुम्हाला जमली नाही, इथे तुमचे मार्क्स कॅन्सल होतील. फायनल आन्सरची स्टेप जमली, इथे तुम्हाला अर्धा मार्क्स मिळेल. असं प्रत्येक स्टेपला तुम्हाला अर्धा अर्धा मार्क्स काउंटिंग होतो. म्हणून एखाद दुसरी स्टेप तुमच्याकडून, अ, गाळली गेली किंवा चुकली किंवा राहून गेली तरी तुमचे सगळे मार्क्स मायनस होत नाहीत. म्हणून गणित सोडून देऊ नका, तर सोडवा, प्रत्येक गणित सोडवा, गणित अटेंड करा. त्यामुळे जास्तीत जास्त सराव करा, प्रॅक्टिस करा. अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतच असतात. चॅनलवरती व्हिजिट करा आणि प्लेलिस्टमध्ये जाऊन सर्च करा मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका, त्या पहा, सोडवा, रिव्हिजन करा, जास्तीत जास्त गुण मिळवा. Best of luck all all exam and सर्वांना हॅपी दिवाळी. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन इयत्तेसह नवीन विषयासह.